आज नाशिकमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा भव्य मोर्चा पार पडतोय. तुम्ही माझ्या मागे बघू शकतात की मोर्चाला संपूर्ण महाराष्ट्रभरातून हजारोच्या संख्येने मोर्चेकर्ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. या ठिकाणी आपण काही मोर्चेकरांसोबत संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. दादा, काय काम होतं आज मोर्चा?
जवार शेतकऱ्याचा मेळावा आहे आणि कर्जमाफी झालीच पाहिजे.
तुम्हाला या ठिकाणी कोणी बोलवलेलं आहे?
आम्हाला पवार साहेबांनी.
अच्छा, काय मागणी करणार तुम्ही सरकारकडे?
आम्ही शेतकऱ्यांच्या म्हणजे कोणा झाला पाहिजे.
याच ठिकाणी आपण बघू शकतोय की मोठ्या संख्येने शेतकरी बांधव असतील किंवा सामान्य नागरिक असतील, हे या ठिकाणी दाखल झालेले आहेत. दादा, काय सांगणार, आज मोर्चासाठी का आलात तुम्ही?
आपल्या सोयीसाठी, शेतकऱ्यासाठी.
या ठिकाणी तुम्हाला कोणी बोलवलेलं आहे?
बोलायला आमच्या आम्ही आलो.
ठीक आहे. यासोबत अजून काही शेतकरी बांधव आहेत आपल्यासोबत. दादा,
शेतकऱ्यांच्या समस्या अजिबात कांद्याला भाव नाही. सरकार काही कांद्याबद्दल करत नाही. आज कांदा 50 ते 60 रुपये क्विंटल कांदा विकत आहेत. बियाण्याचा भाव 5 ते 7 हजार रुपये पाहिले. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी करत काय, यांनी इलेक्शनच्या वेळी सांगितलं की आम्ही संपूर्ण कर्जमाफी करू. या सरकारने कर्जमाफी केली नाही. हे फसवी सरकार आहे. या शेतकऱ्यांना धोका देणारं सरकार आहे. बोला.
इथं तुम्हाला कोणी बोलवलेलं होतं मोर्चासाठी?
आम्ही शेतकरी म्हणून आलो होतो, आम्हाला कोणी बोलवलं नाही.
सरकारकडे काय मागण्या करणार?
सरकारकडे आमचं एकच मागणी आहे की संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्यांना अनुदान दिलं पाहिजे, शेतमालाला भाव मिळाला पाहिजे.
या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला शेतकऱ्यांचा आक्रोश या ठिकाणी बघायला मिळतोय. लोकसेवेसाठी राहुल वाघ, नाशिक.